जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज सोयाबीनची चमचमीत रस्सा भाजी करणार आहे. एकदा ही भाजी करून बघा. अशी चमचमीत सोयाबीनची भाजी असेल तर 1 पोळी जास्त खाल्ल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा अशी सोयाबीन मसाला भाजी कराल तर सर्व भाज्या विसरून जाल, इतकी चवदार भाजी तयार होते. ही भाजी मी 5 ते 6 जणांसाठी करणार आहे. त्यासाठी 1 वाटी सोयाबीन वडी घेतली आहे. ह्या वड्या मी गरम पाण्यात 20 मिनिट भिजत ठेवत आहे. 20 मिनिट अशाच ठेवायच्या. तोपर्यंत भाजीसाठी मसाला करायचा आहे. मी हे सर्व भाजून घेतलं आहे. थोडंसं सुकं खोबरं, खसखस, 18-19 मिरे, 2 इलायची, 2 लवंग, 9-10 लसूण कड्या, थोडी अद्रक, 2 कापलेले कांदे, 1 टमाटर हे सर्व भाजून घेतलं आहे. मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरच्या भांड्यात सर्वात आधी भाजलेलं खोबरं, खसखस, लवंग, मिरे, इलायची हे बारीक करून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर बारीक करते. त्यानंतर टमाटर, भाजलेला कांदा बारीक करून घेते. भाजीचा मसाला बारीक करेपर्यंत गरम पाण्यात भिजत ठेवलेल्या सोयाबीन वड्या भिजल्या आहे. एका चाळणीत काढून पाणी निथळून घेते. थोडं थंड झाल्यावर हाताने वडीतील पाणी असं काढून घ्यायचं. असा थोडा दाब देऊन असं सर्व पाणी काढून घ्यायचं. वडी तुटेल इतका पण दाब द्यायचा नाही, हलकासा दाब द्यायचा. असं सर्व पाणी काढून घेतल्यावर ह्या वड्या थोड्या तेलावर परतून घ्यायच्या आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई, या चमच्याने अर्धा चमचा तेल, तेल थोडं गरम झाल्यावर यामध्ये सोयाबीन वड्या हलक्याशा 2 मिनिट परतून घ्यायच्या. 2 मिनिटानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. याच कढईमध्ये भाजी करायची आहे. त्यात या चमच्याने 1.5 चमचा तेल. भाजी छान चमचमीत करायची आहे. तुम्हाला यापेक्षा तेल कमी पाहिजे असेल तर कमी घ्यायचं. तेल गरम झाल्यावर मोहरी, मोहरी छान तडतडली, जिरं, भाजलेला कांदा टमाटरची पेस्ट.
2-3 मिनिट तेलावर हे परतून घ्यायचं. असं तेल सुटायला लागलं यामध्ये बारीक केलेलं भाजलेलं खोबरं, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट हे 2 ते 3 मिनिट लो फ्लेमवर परतून घ्यायचं. मसाले छान तेलावर परतले गेले पाहिजे तरच चव छान येईल. अर्धा चमचा धने पावडर, हळद, या चमच्याने 1 चमचा मिरची पावडर. आपल्याला भाजी किती तिखट पाहिजे, झणझणीत पाहिजे त्याप्रमाणे टाकायची. हे परतून घेते. यामध्ये थोडं गरम पाणी टाकून परतून घ्यायचं. हे सर्व परतल्यावर सोयाबीन वड्या टाकून थोडा वेळ परतून घ्यायचं. नंतर यामध्ये गरम पाणी, भाजी किती पातळ किती घट्टसर पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. यामध्ये काळा मसाला, तुम्हाला कोणता मसाला आवडतो तो टाकायचा. चवीनुसार मीठ, थोडी कसुरी मेथी मिक्स करते. रस्सा भाजीला गरम पाणीच टाकायचं, यामुळे भाजीला चव छान येते आणि तरी पण छान येते. धुवून कापलेली कोथिंबीर. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, रेसिपी शेअर करा. गॅसची फ्लेम हाय करून एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर 6-7 मिनिट भाजी शिजवून घ्यायची. 6-7 मिनिटानंतर तर्री पण छान आली आहे. भाजीला रंग खूप छान आला आहे. एकदम मस्त झणझणीत भाजी तयार आहे. करून बघा, घरी सर्वांना आवडेल. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. साधी सोपी रेसिपी आहे, चवीला तर एकदम अप्रतिम. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.